नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांनी गहू पिकाबाबत कोणती काळजी घ्यायची याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर सध्या परिस्थितीमध्ये जर विचार केला तर रात्रीचं तापमान बारा ते तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान येतं आणि दिवसाचं तापमान पस्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान येतं. यामध्ये शेतकऱ्यांना या गहू या पिकाची काळजी करण्यासाठी काही घाबरण्याची आवश्यकता नाही. तर शेतकऱ्यांनी शून्य पॉईंट दोन टक्के म्युरेट ऑफ पोटॅशची फवारणी करणं आवश्यक आहे किंवा आपण पा पाण्याचा ताण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमी होऊ नये म्हणून आच्छादकसुद्धा लावलं जातं. आणि त्याच्या पुढे जर आपण गेलं तर पिकाची जर पंचावन्न ते साठ दिवसाचा वाढीचा कालावधी असेल तर याच्यामध्ये सर्रासपणे जर शेतकऱ्यांनी एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताची देखील फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C MAARS application download करा. धन्यवाद.